काय सांगू देवा ज्ञानोबाची ख्याती, काय सांगू देवा ज्ञानोबाची ख्याती, काय सांगू देवा ज्ञानोबाची ख्याती. वेद महिषामुखी वेद महिषामुखी वदविले, काय सांगू देवा ज्ञानोबाची ख्याती, काय सांगू देवा ज्ञानोबाची ख्याती. कोठावरी वानू याची स्वरूप स्थिती, कोठावरी वानू याची स्वरूप स्थिती, चालविली भिंती मृत्तिकेची, काय सांगू देवा ज्ञानोबाची ख्याती, काय सांगू देवा ज्ञानोबाची ख्याती, काय सांगू देवा ज्ञानोबाची ख्याती.
अविद्या मायेचा लागोने दिवारा, अविद्या मायेचा लागोने दिवारा, ऐसे जगधारे, ऐसे जगधारे बोलविले. काय सांगू देवा ज्ञानोबाची ख्याती, काय सांगू देवा ज्ञानोबाची ख्याती, काय सांगू देवा ज्ञानोबाची ख्याती. नामा म्हणे यांनी तारिले पतित, नामा नामा ना आ आ आ आ नामा म्हणे यांनी तारिले पतित, नामा म्हणे यांनी तारिले पतित. रे ग ग रे ग म म ग म प प म प द द प द नि नि द नि सा नि सा नि द प म ग म प म ग रे सा नि सा. ओ नामा म्हणे यांनी तारिले पतित, ग म प म ग म प द प म ग म प द नि द प म ग म प द नि सा नि द प म ग रे सा. नामा म्हणे यांनी तारिले प रे ग रे ग म ग म प म प द नि सा सा नि सा ग म रे सा सा नि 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 the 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 प म प म ग रे सा. हो नामा म्हणे यानी तारिले पतित. सा नि ध नि सा नि ध नि सा नि ध नि सा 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 नि ध प ध नि ध प ध नि ध प ध नि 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 ध प म प ध प म प ध प म प ध ध ध प म ग म प म ग म प म ग रे ग रे सा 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 ग ग ग ग म म म म ध ध ग म ध नि सा ग म ध नि सा ग म ध नि सा. हो नामा म्हणे यानी तारिले पतित. सा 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 नि ध प म ग रे सा रे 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 सा नि ध प म ग रे सा ग ग ग ग ग ग सा नि ध प म ग रे ग म ध नि सा नि ध नि सा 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 ग म ध नि सा नि ध नि सा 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 ग म ध नि सा नि ध नि सा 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 नि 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 ध ध ध ध प प प प म म म म ग ग ग ग रे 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 सा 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 नि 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 ध ध ध ध प प प प म म म म ग ग ग ग रे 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 सा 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 नि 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 ध ध ध ध प प प म म म म ग ग रे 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 सा ग म ध नि सा ग म ध नि सा ग म ध नि सा. हो नामा म्हणे यानी तारिले पतित. भक्ती केली ख्यात, भक्ती केली ख्यात. ज्ञानदेवे काय सांगू देवा ज्ञानोबाची ख्याती. काय सांगू देवा ज्ञानोबाची ख्याती. वेद महिषमुखी, वेद महिषमुखी वदविले. काय सांगू देवा ज्ञानोबाची ख्याती. काय सांगू देवा ज्ञानोबाची ख्याती. काय सांगू देवा ज्ञानोबाची ख्याती. ज्ञानोबाची ख्याती. ज्ञानोबाची ख्याती.
गुरुवर्य परमपूजनीय आपल्या सर्वांचे श्रद्धास्थान कोष्टी बाबा हे या ठिकाणी खास आपल्या नातीचं कौतुक पाहायला आले. नातीचं कौतुक पाहण्यासाठी बाबा आले. बाबांचं रोज येणं जाणं याच टायमिंगला असतं, परंतु बाबांना आमच्यासाठी आले ना राजाराम महाराजांसाठी नाही आले, अजिबात नाही, फक्त नातीचं कौतुक पाहायला आले. सर्वांनी गुरूंच्या प्रती टाळी वाजवून बाबांचं एवढ्या मोठ्या माणसांच्या लहान बाळासारख्या निरागस मनाचं हे कौतुक आहे. त्याचबरोबर आदरणीय आमचे ज्येष्ठ गुरुबंधू भागवतकार पांडुरंग अण्णा कदम हे या ठिकाणी उपस्थित आहेत. सर्वांनी टाळी वाजवून त्यांचं स्वागत करायचं. आपल्याकडं वेळ अतिशय कमी आहे, अंतिम टप्प्यात ही भजन सेवा आलेली आहे. दीदी.
कोष्टी महाराज हे यूट्यूब चॅनल आजच सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा. शुद्ध सांप्रदायिक चाली, कीर्तनं, प्रवचनं, कथा, पारायणं असे वारकरी संप्रदायाशी संबंधित व्हिडिओ पहा. आपणही पहा आणि इतरांनाही आग्रहपूर्वक सांगा.